पंढरपुरात चिमुकल्यांसाठी उन्हाळी शिबिराचं आयोजन उत्साहात. मे महिन्याच्या सुट्ट्यांमुळे चिमुकल्यांसाठी उन्हाळी क्रिकेट शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. मोफत तत्वावर पंढरपुरातील क्रिकेट शिक्षक वैभव बडवे या तरुणानं वीर सावरकर या क्लबच्या नावानं एका शिबिराचं आयोजन केलंय. ऐंशी ते शंभर चिमुकल्यांना दररोज क्रिकेट शिकवण्याचं काम या शिबिरामध्ये केलं जातं.
मी वैभव बडवे. गेली पंचवीस वर्ष झालं मी स्वातंत्र्यवीर क्रिकेट क्लब चालवतो आहे आणि आज मी अ, उन्हाळी शिबिर आयोजित केलं आहे. त्या उन्हाळी शिबिरामध्ये कमीत कमी सत्तर ते ऐंशी मुलं आज माझ्याकडं आहेत. तर त्यांना कसं क्रिकेट खेळता यावं आणि त्यांचे बेसिक्स काय आहेत त्याचं नॉलेज मी त्यांना देतो आहे आणि लहान मुलांचा फिटनेस कसा राहिला पाहिजे ह्याचंही मी त्यांना नॉलेज देतो आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला एक थोडीशी खंत वाटून राहते की आपल्या पंढरपूरमध्ये क्रीडा संकुल नाही आहे. तर ते क्रीडा संकुल शासनाने आम्हाला उपलब्ध करून द्यावं, जेणेकरून आपल्या पंढरपूरचा एखादा मुलगा मोठ्या लेवलला किंवा I P L लेवलला, राज्य लेवलला तो खेळेल आणि आपल्या पंढरपूरचं नाव तो उज्ज्वल करेल. बाकी आम्हाला काही नको आहे. आज जी नवीन पिढी आहे त्या नवीन पिढीला फक्त प्रशासनाने एक क्रीडा संकुल उपलब्ध करून द्यावं आणि आपल्या पंढरपूरचं नाव मोठ्या लेवलला कसं क्रीडा क्षेत्रात कसं मोठ्या लेवलला जातील ह्याचे एक प्रयत्न त्यांनी करावा आणि आम आमच्या सगळ्या मुलांना ते उपलब्ध करून द्यावं एवढीच तुम्हाला विनंती.
Loknayak news.